कर्जत चार फाटा ते रेल्वे स्टेशन येथील रेल्वे क्वार्टर शेजारील रस्त्यालगत असलेल्या झुडपात एक अज्ञात मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळलाय. साधारणतः 55 ते 60 वयाच्या पुरुषाचे हे प्रेत असून त्याचा मृत्यू 10 दिवसांपूर्वी झाला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. मृतदेह सडलेल्या स्थितीत असल्याने त्याची ओळख पटवणे अवघड झाले आहे. घटनास्थळी उग्र दुर्गंधी पसरल्यामुळे रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना तिथे एक मृतदेह असल्याचे दिसले. यानंतर लगेचच स्थानिकांनी याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून प्रेत ताब्यात घेतले असून शवविच्छेदनासाठी कर्जत येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी मोठी गर्दी देखील जमली होती. या व्यक्तीचा मृतदेह या ठिकाणी कसा आला? कोणी त्याचा खून करून मृतदेह या ठिकाणी टाकला का, की हा अपघात आहे? याबाबत परिसरात विविध चर्चांना उधाण आलंय. दरम्यान या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कर्जत पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत असून या मृत व्यक्तीच्या ओळखीबाबत आता तपास सुरू करण्यात आला आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या प्रकरणामध्ये घातपात, अपघात किंवा इतर कोणता दृष्टिकोन आहे का याची चौकशी सुरू असून हा गुन्हा उघड करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न पोलिसांकडून केले जात आहेत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.